पाहत महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी वृद्ध महिलेवर अत्याचार अखेर आरोपी पोलिसांच्या जाळ्यात स्थानिक गुन्हे बोरगाव मंजू पोलिसांची कामगिरी अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दी दाळंबी इथे एक सत्तर वर्षीय वृद्ध महिला गावच्या फाट्यावरून आपल्या घरी जात असताना वाटेतच एका दुचाकीवरून आलेल्या अज्ञात आरोपीने वृद्ध महिलेवर अत्याचार केल्याची घटना मे मंगळवार रोजी घडली होती घटनेनंतर सदर अज्ञात आरोपी पसार झाले होते बोरगाव मंजू पोलिसांनी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून विविध तीन अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल केला होता दरम्यान सदर अज्ञात आरोपीची बोरगाव मंजू पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला यांनी अखेर चार दिवसानंतर दिनांक दोन जून रोजी सदर घटनेतील आरोपी बेड्या ठोकल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेने बोरगाव मंजू पोलिसात फिर्याद दिली होती की गावच्या फाट्यावरून वृद्ध महिला आपल्या घरी जात असताना एका दुचाकीवरून तीन इसम त्यातील अज्ञात एकाने वृद्ध महिलेस नजीकच्या शेतात नेऊन अत्याचार केला व पसार झाला अशी फिर्याद दिली होती घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ठाणेदार मनोज केदारे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून जिल्हा पोलीस, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह अक्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे उपविभागीय अधिकारी मनोहर दाबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव मंजू पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला पोलिसांनी तपासाची चक्रे फिरून वेगवेगळे पोलीस पथक तयार करून गोपनीय माहिती व तांत्रिक माहितीवरून आरोपी राहुल अर्जुन मोरे वेवर्ष चोवीस राहणार शेलोडी जिल्हा बुलडाणा यास घटनेतील दुचाकी ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या पोलिसांनी आरोपींची अधिक चौकशी केली असता पुढील गुन्हे शाखा यांनी केली यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे पोलीस उप उपविभागीय अधिकारी मनोहर दाबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके बोरगाव मंजू पोलीस निरीक्षक मनोज केदारे पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे पोलीस उपनिरीक्षक सतीश सपकाळ हेड कॉन्स्टेबल अरुण गोपनारायण योगेश काटकर गिरीश वीर सचिन सोनटक्के सुदीप राऊत संदीप पवार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी अविनेश पासपोर्ट रवी खंडारे अब्दुल माजीद वसीम शेख सायबर सेलचे प्रशांत केदारे गोपाल ठोंबरे गोविंद कुलकर्णी यांनी यशस्वी केली आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी डाळंजी येथील वयोवृद्ध महिला वय अंदाजे सत्तर वर्ष यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली तिथे अकोला येथून त्यांचे गाव डाळंबी येथे एस टीने जात असताना अलीकडे कोळंबी गावाजवळ त्या उतरल्या आणि तिथून लक्झरी बसने डाळंबीला जाण्यासाठी निघाल्या व डाळंबी गावाच्या अलीकडेच पुलाजवळ लक्झरी बसमधून उतरल्या त्यावेळेस समोरून रॉंग साईडने तीन व्यक्ती दोन मोटरसायकलवर आल्या आणि त्यांनी त्या महिलेला पाहून बाजूला मोटरसायकलने लावून त्या महिलेला उचललं ठिकाणी मिळून आणि जावजाच्या लिंबाच्या शेतामध्ये नेलं आणि त्यांनी ते दोघं जणं मोटरसायकलने अकोल्याकडे निघून गेले जो एक थांबला होता था। त्याने त्या महिलेवरती बलात्कार केला असं त्या महिलेच्या रिपोर्टवरून आपण गुन्हा दाखल केला आणि तपासाला सुरुवात केली तर तपास करत असताना माननीय आमचे पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंग सर यांनी त्या गुन्ह्याला व्हिजिट केली त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही सर्व सी सी टी व्हीचे फुटेज जेवढे लागलेले होते रस्त्याला तेवढे सगळे शोधून काढले त्या फुटेजच्या आधारे आणि ती जी मोटरसायकल फुटेजमध्ये दिसत होती त्या एका इस्माची त्या मोटरसायकलच्या आधारे नंबर नव्हता परंतु आम्ही तांत्रिकदृष्ट्याचा नंबर शोधून काढला आणि त्या नंबरच्या आधाराने गोपनीय बातमीदाराच्या आधारे ज्याने रेप केलेला होता त्याला आम्ही शोधून काढला आणि त्याला आज रोजी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे तर त्याचं बयान वगैरे घेतलेलं आहे त्याने गुन्हा कबूल केलेला आहे आणि त्याप्रमाणे आता पुढची आमची तपासाची कामगिरी सुरू आहे आणि सर तो सराईट गुन्हेगार आहे